गजर किर्तनाचा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. गोड भजन चाललेलं होतं. रामदादांना पाहिलं, माझे भावंड माझंच भजन करताय. राम भगवान म्हटले, माझ्या भावांनो आपण खेळ खेळू. खेळ. नऊ वर्षाचे होते सगळेजण. खेळ कुठे खेळायचा? म्हणजे चला शरयूच्या तटावरती आपण जाऊ. रामाचा खेळ ऐकलाय का तुम्ही? रामाचा खेळ, आपल्याला एकच खेळ माहिती आहे, झाड खेळायला लागलं की कोणालाच आवरत नाही, एवढाच खेळ आपल्याला माहिती आहे. पण रामाचा खेळ सांगणार आहे मी तुम्हाला, फार गोड आहे रामाचा खेळ, ऐका ना. खेळ खेळायचा आहे. राम भगवान म्हणतात आपण खेळ खेळू. सगळे तयार झाले. सगळे म्हणजे किती मिळून तर सगळे चौघ होते राम भगवंताला धरून. शरयू नदीच्या पात्रामध्ये आले. आपल्यातले काही भाग्यवान काशीला अयोध्येला जाऊन आले असतील. त्या भाग्यवानाच्या डोळ्यामध्ये किंवा डोळ्यासमोर शरयू म्हटल्याबरोबर शरयू नदी उभी राहिली असेल. हा तीर्थ पाहण्याचा फायदा आहे. एकदा तीर्थाला जाऊन या, मरेपर्यंत तीर्थाचं दर्शन होतंय तुम्हाला का? नजरेत जरी आलं तर दर्शन घडलं. हा तीर्थ पाहण्याचा फायदा आहे. त्या शरयू नदीच्या काठावरती वाळूमध्ये खेळ खेळायचा आता यांना. राम भगवान म्हटले दोन गट तयार करा, दोन गट. लक्ष्मणजी दचकले. लक्ष्मणजी म्हणतात दोन गट तयार करायचे आहेत आणि यदा कदाचित माझ्या दादानं मला जर जो दादांच्या समोर गट खेळणार आहे विरोध गटामध्ये, त्या गटात जर पाठवलं तर आपल्याच्यानं खेळ होणार नाही.
म्हणून दोन गट तयार करत असताना नाव पुकारण्याच्या अगोदरच लक्ष्मणजी दादाकडे आले, भैया मैं आपके साथ खेल खेलूंगा लेकिन आपके विरोधी पक्ष में नहीं. मी खेळ खेळल तुमच्या बरोबर, पण तुमच्या विरोधी गटात जाणार नाही दादा. जर खेळ खेळायचा असेल आणि खेळात मला घ्यायचं असेल ना तर तुमच्याच बाजू मला बाजूमध्ये मला ठेवा, तुमच्याच बाजूत, तुमच्या विरोधी बाजूमध्ये मी जाणार नाही, मला तुमच्याच बाजूमध्ये ठेवा. काय निष्ठा आहे. ऐकायला सोपं वाटतंय पण अर्थ एवढा गोड आहे याचा. लक्ष्मणजी भगवंताचे असे भक्त आहेत की ते खेळात सुद्धा रामाच्या विरोधात जायला तयार नाही. खेळात सुद्धा, प्रत्यक्षात बाजूला जाऊ द्या, ती गोष्ट तर दूरच राहिली, पण खेळात सुद्धा जे रामाच्या विरोधात जायला तयार नाहीत असं बंधुप्रेम जगाच्या पाठीवर एकमेव म्हणजे लक्ष्मणजी. राम हसले. राम म्हणतात, लक्ष्मणा ठीक आहे, तुला मी माझ्या गटामध्ये ठेवतो, पण दोन गटाशिवाय खेळ कसा पूर्ण होईल रे लक्ष्मणा? खेळ पूर्ण होण्यासाठी, खेळ खेळण्यासाठी दोन गटांची गरज आहे. कबड्डी खेळा, क्रिकेट खेळा, दोन गटच लागतात ना, मग खेळ कसा पूर्ण होईल? लक्ष्मण भैया म्हणतात, दादा मला काही सांगू नका ते, पण मला तुमच्या गटामध्ये राहू द्या. राम म्हटले ठीक आहे, तुला माझ्या विरोधी गटात पाठवत नाही. रामानं फक्त भरताकडे पाहिलंय आणि भरताकडे पाहिल्यानंतर भरतजीनं मान हलवली, एका मिनिटात तयार झाले. भरतजी विरोधी गटात उभे राहिले रामाच्या समोर आणि मनामध्ये म्हणतात, माझ्या देवाचा खेळ पूर्ण करण्यासाठी जर मला विरोधात उभं राहण्याची वेळ आली ना तरीही मी राहील, पण माझ्या देवाचा खेळ पूर्ण करेल. बोलणं कळतंय ना तुम्हाला? भगवंताचा खेळ पूर्ण करण्यासाठी सख्या भावानं विरोधी गटात उभं राहणं स्वीकारलं. पण लक्ष्मणजीला, ते भरतजीला एकानं विचारलं, भरता देवाच्या विरोधात गेलात तुम्ही, काही कळतंय का तुम्हाला? अरे देवाच्या विरोधात जाऊन विजय मिळणार आहे का तुम्हाला? तुम्ही खेळात जिंकणार आहात का? अरे अपयशाशिवाय, पराभवाशिवाय दुसरं काही मिळणार नाही. आणि खुशाल तुम्ही विरोधी गटात उभे राहिले. भरता हे चांगलं नाही, काय भेटणार आहे तुम्हाला? पण वाक्य ऐका, माझे भरतजी म्हणतात, अरे गटात राहणाऱ्याला जे मिळणार नाही ना ते विरोधी गटातल्या असणाऱ्यांना आम्हाला मिळणार आहे. म्हणे काय मिळणार आहे? म्हणे गटात जे आहेत ना देवाच्या बरोबर ते आमची तोंड पाहतायत, पण आम्ही देवाच्या विरोधात असल्यामुळे आम्हाला प्रत्येक क्षणाला देवाचं तोंड पाहायला मिळतंय. याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे आम्हाला? भगवंताच्या दर्शनाचा वारंवार लाभ आम्हाला होतोय, हे किती मोठं आम्हाला मिळालंय. आणि मग खेळ चालू झाला. फार गोड आहे बरं. खेळ चालू झाला.
भरतजीनं चेंडू घेतला, चेंडूला अशी लाथ मारली भरतानं, अशी लाथ मारली, चेंडू जो घरंगळत गेला पुढे, तो रामाच्या जवळ गेला, पण एक दोन हात अंतरावरच थांबला चेंडू. जोरात लाथ मारली, चेंडू रामाच्या जवळ गेला, पायाला स्पर्श नाही केला, चेंडू उचलला रामानं आणि भरताकडे फेकला. तिथेही आमच्या एका संताचं लक्ष गेलं आणि आमचे संत म्हणतात, भरता जिंकायचंय तुम्हाला, एवढ्या जोरात चेंडूला लाथ मारता, रामाला हरवून तुम्हाला जिंकायचंय का? भरतजी म्हटले, नाही नाही, मला जिंकायचं नाही. मग एवढ्या जोरात चेंडूला लाथ का मारता भरता? भरतजीनं सांगितलंय, उत्तर गोड आहे, समजलं तर कल्याण होईल आपलं.
गजर किर्तनाचा.